नमस्कार, आज आपण घरच्या घरी अगदी मोजक्या साहित्यात मस्त असं क्रीमी कस्टर्ड आईस्क्रीम बनवतोय. खूप साधी सोपी पद्धत आहे, कुणालाही पाहिल्यावर अगदी लगेच बनवता येईल. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. कस्टर्ड आईस्क्रीम करण्यासाठी इथे मी अर्धा लिटर फुल क्रीम म्हशीचं दूध घेतलं आहे. तर नेहमी आईस्क्रीम करण्यासाठी म्हशीचंच दूध वापरायचं, कारण म्हशीचं दूध हे घट्ट असतं आणि त्यामुळे आईस्क्रीम छान मलाईदार तयार होतं. त्यामध्ये आईस क्रिस्टल्स फॉर्म होत नाही. किंवा बाजारात जे पॅकेटमध्ये दूध येतं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हे दूध मी गरम करायला ठेवलं आहे. थोडंसं दूध कोमट झालं की यातून अर्धा कप आपण दूध बाजूला काढून ठेवूया, हे आपल्याला नंतर लागणार आहे. आता लो फ्लेमवर हे दूध गरम करायचं आहे, तोपर्यंत आपण इतर तयारी करून घेऊया. आता हे जे अर्धा कप दूध आपण बाजूला काढून ठेवलं होतं त्यामध्ये दोन टेबलस्पून कस्टर्ड पावडर घालायची. तर इथे मी व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर वापरतीये. हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडंसं दूध कोमट वापरलं म्हणजे ही कस्टर्ड पावडर दुधामध्ये पटकन मिक्स होते, अजिबात याचे गोळे तयार होत नाहीत. गरम दूध किंवा थंड दूध कधीच यासाठी वापरायचं नाही. तर आता तुम्ही इथे पाहू शकता व्यवस्थित हे मिश्रण तयार झालंय, अजिबात यामध्ये गाठी झालेल्या नाहीत. इकडे आपलं दूध पण चांगलं उकळलं आहे. बाजूला जी साय आली आहे ती यामध्येच खरडून घालायची आणि गॅस कमी करायचा. आता अर्धा कप यामध्ये साखर घालायची आहे. तर साखर तुम्ही थोडीफार कमी जास्त करू शकता, पण साखर जर जास्त झाली तर आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल्स फॉर्म होतात, त्यामुळे जास्त पण साखर घालू नका, प्रमाणातच घालायची आहे. आता साखर विरघळली आहे, चमच्याने एकदा छान मिक्स करून घ्यायचंय. आणि हे जे आपण कस्टर्ड आणि दुधाचं मिश्रण तयार करून घेतलंय ते थोडं थोडं करून यामध्ये घालूया. एकदम हे मिश्रण घालायचं नाही, असं थोडं थोडं करून घातलं म्हणजे गोळे तयार होत नाहीत. एका हाताने हे मिश्रण घालायचं आणि दुसऱ्या हाताने मिक्स करायचंय. तर दोन तीन बॅचेसमध्ये मी हे मिश्रण घातलंय आणि दुसऱ्या हाताने सतत चमच्याने हलवतीये. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि आता दोन ते तीन मिनिट याला शिजून घेऊया. मी तीन ते चार मिनिट हे मिश्रण शिजून घेतलंय. आता याला चांगली उकळी पण आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. यापेक्षा जास्त याला शिजवायचं नाही. गॅस बंद करूया आणि हे मिश्रण खाली काढून थंड करून घ्यायचं. आता मिश्रण थंड झालंय. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये हे घालायचंय.
तर सगळं मिश्रण मी घालून घेतलंय. इथे मी आता पाऊण कप दुधावरची साय घेतली आहे. तर आपल्या घरात जे रोज दूध येतं त्यावरच दूध तापवल्यानंतर जी साय येते तीच मी घेतली आहे. साय नसेल तर तुम्ही बाजारात जे रेडीमेड फ्रेश क्रीम मिळतं ते सुद्धा वापरू शकता. पाव चमचा व्हॅनिला इसेन्स घातला आहे. इसेन्स तुमच्याकडे नसेल तर नाही घातला तरी चालेल, कारण आपण कस्टर्ड पावडर व्हॅनिला फ्लेवरचीच वापरली होती. आता हे मिश्रण मिक्सरमधून आपल्याला फिरून घ्यायचं आहे. तर फिरवताना फिरवायचं, मग थोडं थांबायचं, परत फिरून घ्यायचं, थोडं थांबायचं, असं करत हे मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. तर आता इथे मी मिश्रण फिरून घेतलंय, छान असा वर फेस आलाय. इथे मी आता एक एअरटाईट डब्बा घेतला आहे. तर आईस्क्रीम सेट करण्यासाठी नेहमी असा एखादा एअरटाईट डब्बाच वापरायचा, चौकोनी किंवा असा कुठलाही तुम्ही घेऊ शकता. यामध्ये हे आईस्क्रीमचं मिश्रण घालूया आणि टाईट याचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि आता चार ते पाच तासासाठी फ्रीझरमध्ये हे सेट करायला ठेवायचं आहे. आता पाच तास झाले आहेत, आईस्क्रीम आपलं छान सेट झालेलं आहे. पण याला आपण आणखी एक वेळेस फिरून घेणार आहोत, म्हणजे हे खायला एकदम छान लागतं. तर थोड्या वेळ थांबायचं आहे, कारण फ्रीझरमधून काढल्यावर खूप हे थंड असतं आणि अगदी कडक झाल्यासारखं होतं. थोड्या वेळ थांबून मग सुरीने याच्या कडा सैल करून घ्यायच्या किंवा उलथणं आपल्याकडे जे असतं त्याने याला असं कट करून घ्यायचं, याचे असे काप करून घ्यायचे आणि नंतर हे काप भांड्यात घालायचेत आणि मिक्सरमधून याला परत फिरून घ्यायचंय. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे फिरवायचं, थोडं थांबायचं आणि परत फिरून घ्यायचं. तर असं मी जवळपास एक मिनिटभर याला फिरून घेतलंय. छान असं मिश्रण फुलून आलेलं आहे. हे आता या डब्यात घालूया आणि यावरून मी आता थोडे ड्रायफ्रूट्सचे काप इथे करून घेतलेत ते घालतीये. थोडेसे टुटी फ्रुटी पण घातले आहेत, तर तुम्ही दोन्हीपैकी काहीही एक घातलं तरी चालेल. आणि याचं आता झाकण लावून घ्यायचंय आणि याला सात ते आठ तास फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. सात ते आठ तास झाले आहेत, तर छान असं आईस्क्रीम सेट झालंय. दोन मिनिट आपण हे असंच ठेवून देऊया किंवा एखाद्या प्लेटमध्ये खाली पाणी घेऊन त्यामध्ये सुद्धा एक दोन ते तीन वेळेस हा डब्बा तुम्ही फिरून घेऊ शकता, म्हणजे आईस्क्रीम पटकन सुटून येतं. तर मस्त आपलं थंडगार आईस्क्रीम तयार आहे. खूप गरमी आहे त्यामुळे लगेच मेल्ट होतंय, तर पटकन आपण काढून घेऊया. अगदी मार्केटमध्ये मिळतं तसंच चवीला लागतं. तर केल्यानंतर कमेंट करून मला अवश्य कळवा कसं झालं ते, आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.